हिरड्याला हमीभाव मिळावा, हिरड्याची सरकारी खरेदी सुरू व्हावी, तसेच भंडारदरा धरणात बुडीत बंधारे बांधून आदिवासी शेतकऱ्यांना हक्काचं पाणी मिळावं या मागण्यांसाठी किसान सभेच्या वतीने अकोले तालुक्यातील राजूर या ठिकाणी सुरू असणारे महामुक्काम आंदोलन आज अधिक तीव्र बनले आहे. नाशिकहून मॅनेजिंग डायरेक्टर येत नाहीत तोपर्यंत आम्ही येथून हलणार नाहीत असा निर्वाणीचा इशारा देत किसान सभा, विद्रोही संघटना, कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळाच्या राजूर येथील उपप्रादेशिक कार्यालयावर मोर्चा काढत कार्यालयात घुसून हिरडा ओतून शासनाचा निषेध केला. तर हिरड्याला हमीभाव, भंडारदरा धरणात बुडीत बंधारे बांधून आदिवासी शेतकऱ्यांना हक्काचं पाणी मिळावं, अन्यथा राजूरचे आजी माजी आमदार आणि सर्व इच्छुक उमेदवारांच्या दारात बसून ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा किसान सभेचे डॉक्टर अजित नवले यांनी दिला आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Rajur, Ahmednagar.
किसान सभेच्या नेतृत्वाखाली हिरड्याला हमीभाव मिळाला पाहिजे, हिरड्याची खरेदी सुरू झाली पाहिजे आणि भंडारदरा धरणामध्ये बुडीत बंधारे बांधून आदिवासी शेतकऱ्यांना पाणी मिळालं पाहिजे या मागणीसाठी गेले तीन दिवस भर थंडीमध्ये किसान सभा आणि इतर समविचारी संघटनांच्या नेतृत्वाखाली शेकडो शेतकरी राजूरमध्ये बसलेले आहेत. मात्र दुर्दैवानं अद्यापही हिरडा खरेदी करणारं जे महामंडळ आहे त्याच्या अधिकाऱ्यांना जाग आलेली नाही. याच राजूरमध्ये तालुक्याचे विद्यमान आमदार राहतात, माजी आमदार राहतात, आमदारकीच्यासाठी इच्छुक असणारे अनेक लोक या भागात राहतात, परंतु त्यांना सुद्धा या आंदोलनाची दखल घ्यावी वाटली नाही आणि म्हणून आज शेवटी आंदोलक आक्रमक झाले. आमचे सगळे समविचारी संघटना आम्ही एकत्र आलो. किसान सभा आहे, विद्रोही संघटना आहेत, भारतीय कम्युनिस्ट पक्ष आहे, सगळ्यांनी आम्ही एकत्र येऊन आज कार्यालयामध्ये घुसून ज्या महिला आपल्या हातानं अत्यंत उंचावरून हा हिरडा गोळा करतात त्याच माय माऊलीच्या हातानं हा हिरडा हा कार्यालयामध्ये ओतलाय. हा फार गंभीर इशारा आहे. सरकारने अधिक अंत पाहू नये, माजी आमदार आजी आमदार यांनी सगळ्यांनी अंत पाहू नये. कोणत्याही परिस्थितीमध्ये नाशिकवरून या महामंडळाचे जे एमडी आहेत त्यांनी राजूरला यावं. जे आश्वासन आम्हाला नाशिकच्या मोर्चामध्ये दिलं होतं त्याप्रमाणे सरकारी खरेदी हमी भावाने सुरू करावी आणि आदिवासी शेतकऱ्याच्या घामाला दाम द्यावं. त्याचबरोबर सगळ्या पाणी पूजन करतायत आणि त्याचं श्रेय आमदार खासदार सगळे लोक हिरडा घेतायत, परंतु ज्यांच्या शेतामध्ये हे भंडारदऱ्याचं पाणी साठलं त्यांची जी नऊ गावं मागच्या बाजूला आहेत त्या सगळ्या नऊ गावांना उन्हाळ्यामध्ये प्यायला सुद्धा पाणी राहत नाही.
प्रसंगी आठ आठ दहा दहा किलोमीटर महिलांना डोक्यावर पाणी आणावं लागतं. त्या भंडारदऱ्यामध्ये पाण्यासाठी बुडीत बंधारे बांधा ही त्या ठिकाणच्या सरकारची शेतकऱ्यांची मागणी आहे. हे त्यांनी केलं पाहिजे. ते केलं नाही तर आमचा सत्याग्रह आम्ही सुरू ठेवणार. आज हिरडे महामंडळाच्या कार्यालयात ओतलेत. उद्या माजी आमदार, आजी आमदार आणि पदाधिकाऱ्यांची घरं आम्हाला माहीत नाहीत अशा गैरसमजामध्ये कोणी राहू नये. संघर्ष केला जाईल, लढलं जाईल आणि न्याय मिळेपर्यंत बिलकुल आमची आमच्यापैकी कोणी हटणार नाही, हा इशारा या निमित्तानं आम्ही.
सभेचा लढ्याचा तिसरा दिवस आहे. हे राजूर राजूर बाजारपेठ ही तालुक्याची मूळ बाजारपेठ आहे. येथे येण्यासाठी आमच्या खेड्यात अजूनही रस्ते व्यवस्थित झालेले नाहीत. फोपसंडीसारख्या गावात मधल्या मार्गे अजून रस्ता रस्त्याने एस टी जात नाही. ते रस्ते व्यवस्थित केले पाहिजेत. त्यासाठी आमचं हे आंदोलन अजून पुढे चालू राहील आणि आमचा माल ह्या बाजारपेठेपर्यंत कसा येईल हे पाहिलं पाहिजे.
गेल्या तीन दिवसापासून राजूरच्या चौकामध्ये जे हिरडा उत्पादकांचे आंदोलन चालू आहे, आम्ही सर्व समविचारी संघटना एकत्र येऊन किसान सभेच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पुढे नेत आहे. परंतु आजही तीन गेले तीन दिवस झाले की महामंडळाच्या एकाही अधिकाऱ्याला जाग आली नाही. त्यातल्या त्यात त्यांची अतिशयोक्ती म्हणजे ते आज रजा टाकून कुठंतरी बाहेर गेलेले. मग त्यांना तीन दिवसापासून माहिती होतं की आम्ही इथं बसलेलो आहे, तर त्यांनी इथं थांबायला लागत होतं, थांबणं गरजेचं होतं. पण ह्या आंदोलनाची त्यांना थोडीही पडलेली नाही. त्यामुळं आज हा लढा आम्ही तीव्र करत आहोत आणि शेवट ह्या आंदोलनातून ह्या हिरडा उत्पादकांचा फायदा झाल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही. यासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्ष, श्रमिक मुक्ती दल हे किसान सभेच्या खांद्याला खांदा लावून उभे आहेत आणि हा लढा निर्णायक होणार ही शंभर टक्के.
आज आदिवासी विकास महामंडळाच्या राजूर या येथील कार्यालयामध्ये हिरडा उत्पादक शेतकऱ्यांनी हिरडा ओतून या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. गेल्या तीन दिवसांपासून राजूरमध्ये राजूरच्या मध्यवर्ती ठिकाणी हे सगळे आदिवासी भागातील शेतकरी हातातली कामं टाकून राजूरच्या बाजारपेठेत मुक्कामी आहेत. पण गेल्या तीन दिवसापासून आदिवासी विकास महामंडळाचा एकही अधिकारी याचा गांभीर्याने विचार करायला तयार नाही. मगाशी जसं आमचे आंदोलक, आमचे सहकारी नेते डॉक्टर अजित नवले यांनी सांगितलं, नाशिकवरून जोपर्यंत यांचे प्रमुख अधिकारी इथं येऊन सगळ्यांच्या सोबत चर्चा करत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहील. आणि आज आज या क्षणापासून या आंदोलनाची तीव्रता अजून वाढत आहे. त्याचबरोबर हिरड्याच्या संदर्भातल्या आणि इतर वनोपज जे काय आहे त्याच्या संदर्भातले निर्णय सुद्धा घेण्यासाठी बाकीच्या विभागांचे अधिकारी आम्हाला तिथं चर्चेसाठी पाहिजेत. नाही तर आजचं जे आंदोलन या ठिकाणी हिरडा ओतून सुरू झालेलं आहे, ह्या आंदोलनाची दिशा इथल्या जबाबदार असणाऱ्या अधिकारी आणि लोकप्रतिनिधींच्या घरापर्यंत जाईल याची सर्वांनी खात्री बाळगावी. याचबरोबर विविध सामाजिक संघटना आम्हाला रोज येऊन भेटतायत. आज सुद्धा सकाळी काही संघटना आम्हाला सामाजिक संघटना येऊन भेटल्या आणि उद्या सुद्धा काही ग्रामपंचायती आणि सामाजिक संघटना या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. निर्णायक मार्ग निघेपर्यंत हे आंदोलन सुरू राहील. इन्कलाब.
तीन दिवसापासून जे काही राजूरचं महामुक्काम सत्याग्रह आहे, खरं तर हा प्रचंड उद्रेक या ठिकाणी का झाला याचा आपण आताच डॉक्टरांनी मांडलं त्या पद्धतीने आहे. हा हिरडा काढताना किती जीवावर उदार होऊन हे काढावं लागतं आणि ह्या हिरड्यावरच आमचं खरं तर चार महिन्याची जी रात्र आहे, पावसाळी रात्र, ती चालते. आणि म्हणून ह्या हिरड्याला जर योग्य हमी भाव दिला तर थोडंसं आमच्या जीवनात काहीतरी सुख येईल आणि म्हणून आम्ही ही मागणी घेतोय. आमचा अधिक अंत पाहू नये, जे काही नाशिकच्या आंदोलनात ठरलेलं आहे त्याची अंमलबजावणी करावी आणि त्याचप्रमाणे आम्हाला नुकसान भरपाई मिळण्यासाठी खरं तर ह्या हिरड्यांच्या नोंदी सातबारावर होणं गरजेचं आहे, पण आमच्याकडे रेंज नाही, फोन चालत नाही आणि म्हणून शासनाने ऑफलाईन नोंदी कराव्या ही प्रमुख मागणी या ठिकाणी.
अ, अखिल भारतीय किसान सभेच्या नेतृत्वाखाली दोन दिवसापासून या हिरड्याचं आंदोलन चालू आहे. शेतकऱ्यांची अत्यंत रास्त अशी मागणी आहे की नाशिकमध्ये आंदोलन झालं, त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर हिरड्याला हमीभाव दिला पाहिजे या शासनाने. म्हणून आज राजूर गावामध्ये किसान सभेने महामंडळाच्या कार्यालयामध्ये जो हिरडा ओतून आपला निषेध व्यक्त केला आहे, त्या या लढ्याला मी डेमोक्रेटिक युथ फेडरेशन ऑफ इंडियाच्या वतीने सक्रिय पाठिंबा जाहीर करतो आणि या लढ्यामध्ये सक्रिय सहभाग.
गेल्या तीन तीन दिवसापासून किसान सभेच्या वतीने महामुक्कामी सत्याग्रह आयोजित केलेला आहे. हिरड्याबरोबरच इतरही काही मागण्या यामध्ये घेतलेल्या आहेत. यामध्ये प्रामुख्यानं माणूस चंद्रावर गेला असं म्हटलं जातं. भारताला स्वातंत्र्य मिळून शहात्तर वर्षे झाले, परंतु अनेक वाड्या वस्त्यांवर आजही वीज पोहोचलेले नाही. आदिवासी बांधव अंधारामध्ये जगतायत, यांचा नेमका काय गुन्हा आहे असे विजेचे प्रश्न या ठिकाणी घेतलेले आहेत. आज जवळजवळ अनेक वाड्या वस्त्यांवर विजेचे प्रश्न आहे. विजेचे पोल मिळाले पाहिजे, रस्त्याची कामं झाली पाहिजे, प्यायला पाणी मिळालं पाहिजे, हाताला रोजगार मिळाला पाहिजे, अशा एकूण पस्तीस मागण्या या ठिकाणी घेतलेल्या आहेत. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत या राजूरच्या चौकातून आम्ही हलणार नाही, हा किसान सभेचा.
कोण म्हणतं देत नाही? किसान सभा जिंदाबाद, किसान सभा जिंदाबाद, शेतकरी एकजूट जिंदाबाद, शेतकरी एकजूट जिंदाबाद. हिरड्याला हमी भाव, हिरड्याला हमी भाव, हिरडा खरेदी सुरू, हिरडा खरेदी सुरू, हिरड्याला हमी भाव, हिरड्याला हमी भाव. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? किसान सभा जिंदाबाद, किसान सभा जिंदाबाद, शेतकरी एकजूट जिंदाबाद, शेतकरी एकजूट जिंदाबाद. मुरदाड प्रशासन मुर्दाबाद, मुरदाड प्रशासन, लाल झेंडा जिंदाबाद.